आमचा आमचं आम्ही हे बघा, कोण गेला म्हणून संघटना काही थांबत नाही. आमचं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही जाताय ना, तुम्ही कार्यकर्त्यांना पेपरमधून सर्व संभ्रमित करू नका. तुम्ही सगळ्यांना घेऊन, कोण नाही, कोणी जात नाही, कोणा कोणाला जायची इच्छा नाही. जे जे आहे आम्ही पैशाची हाव नसणारी मंडळी आहे, त्या कारणाने आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत सगळे. आम्ही आमची संघटना वाढवतो.
आपण पाहत आहात Pavan News.
कोण गेले, का गेले, कशासाठी गेले, हे आता मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक माणसाला स्वार्थ आहे. काय शिवसेनेत असताना तुम्ही शिवसेना म्हणून काम करत होता, काय आम्ही सर्व जे काम करतोय ते निष्ठेनं काम करतोय. याच्यामध्ये काहीतरी चार बघा मोठमोठी जिल्हाप्रमुख प्रतापराव जिल्हाप्रमुख, आम्हाला दोघांनाही जिल्हाप्रमुख पदाची आली होती ऑफर. आम्ही स्वतः सांगितलं आम्हाला नको, आम्ही तिथपर्यंत सध्या पोचू शकत नाही, बरोबर ना. काय म्हणते का हाव असते ना माणसाची, ती संपत नसते. तुम्ही म्हणतात ना हे गेले, आम्ही आत्मपरीक्षण, आम्ही आत्मपरीक्षण करण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण का गेलो, कोणासाठी जात आहे, स्वतःसाठी जात आहे का इतर लोकांची कामं व्हायला म्हणून जात आहे. हां, काही लोकं सांगतात माझी बिल अडकली म्हणून मी जातो, काही सांगतात माझी आर्थिक परिस्थिती, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या ना, पैसा म्हणून जात आहे ना. काय आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, यांना काय आर्थिक अडचणी नाहीत? तुमची आर्थिक अडचणच ती झाली. काय जिथं सत्ता तिथं चार पैसे आणि चार पैशातून आपल्याला मलाई, हे खाण्यासाठी जर कोण जात असेल तर आम्ही आत्मपरीक्षण काय म्हणून करायचं? त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण चांगल्या संघटना सोडून आपण तिकडे गेलो आणि आपल्याबरोबर जातोय त्यांना काय देणार. आता बरेच जण गेले, चव्हाण साहेबांबरोबर थोडीशी काही मंडळी गेली, काही लोक. मग तुम्ही सचिन कदम यांच्याबद्दल बोललात, सचिन कदमनी सदस्याचा स्वतः राजीनामा दिला नाही, अजून ते कुठल्या पक्षात गेलेले नाही आहे. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी पण आम्हाला अजून ते गे गेल्यानंतर त्यांच्यावरही बोलू, तो काही मोठा विषय नाही. पण जे कोण जात आहेत ना ते स्वतःचा स्वार्थ. काय आज आपण काय बोललो, आज आपण काय बोललो शिवसेनेच्या व्यासपीठावर, व्हॉट्सअपमधून, फेसबुकमधून आपण लोकांशी काय बोललो, म्हणजे विरोधी पक्षावर, म्हणजे शिंदेगट असेल, भाजप असेल, हो आणि राणेसाहेब असतील, हे सगळ्यांबद्दल आपण काय काय बोललो, ह्याच्या क्लिप आहेत ना मागच्या मागच्या ह्याच्या क्लिप पण लोक आता काढतील ना. ज्या रामदासभाई ना तुम्ही, ते आमचे नेते होते तेव्हा, त्यांनी संघटनेसाठी खूप काम केलेलं आहे, उगीच जे आहे ते आहे, आता ते त्या पक्षात आहेत ते बोलतात. पण ह्याच रामदासभाईंना जोड्यानं चिंचनाक्यात मारलेलेच विनोद झगडे आहेत, मग शशी मोदी आहेत, मग हे यांना चालत असतील शिंदे गटाला तर आमचं काय म्हणणं नाही, शुभेच्छा आहे त्यांना. रामदासभाई म्हणजे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल तुम्ही काय काय घाणेरडं बोलला, आणि हीच लोकं तुम्हाला चालणार आहेत का? त्यांनी पण विचारायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि
बाळासाहेब नाही नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हे सगळ्याच पक्षाचं आहे, हे नुसतं तुमच्या शिवसेनेचं नाही आहे. सुषमा अंधारे आणि बाळासाहेबांच्या बाबतीत जे काय बोलले ते पण सुषमा अंधारे तुमचे उपनेते आहेत. लक्षात घ्या की सध्या ही फॅशन झाले सगळ्या राजकीय पक्षांची.
नाही ठीक आहे. ह्यांनी काय सांगितलं आत्म आपण हां
नाही, आत्मपक्ष जो झाला तुमचं, तुम्ही त्याच्यावर दिला की हे पुढं तुमचं चाललंय ना, म्हणून तुम्हाला म्हटलं की हे सध्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे एकाच पक्षाचे नाही आहे त्याच्यामध्ये,
नाही सगळ्यांकडे चाललंय. आता कसं आहे माहिती
ज्या
पण
का,
पक्षात भूमिका असते ती भूमिका पक्षाची असते.
तुमच्यामध्ये
आमच्या आमच्या पक्षात आता आम्ही इथं सर्व बसलोय, बरोबर आहे. आमचं ठाम उद्दिष्ट काय आहे की संघटना वाढवायची, आपण संघटनेची एकनिष्ठ राहायचं, आपली संघटना वाढली पाहिजे. कार्यकर्त्यांना संभ्रम नको, समोरच्या माणसांना संभ्रम नको की आम्ही जातोय.
मगाशी नाही नाही मगाशी भाऊ काय बोलले की विनोद दगडे सांगतात की कार्यकारिणी माझ्या बरोबर, बरोबर ना? आज तुमची कार्यकारिणी किती जणांची आहे? तालुका कार्यकारिणी भाऊ किती जणांची आहे?
आम्ही विभाग प्रमुखापासून बोलू, चौ चौदा विभाग चौदा विभाग प्रमुख आणि श
विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि आणि शाखा प्रमुख अशी.
आज किती पदाधिकारी
नाही नाही आम्ही फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवलो.
प्रमुख
आज प्रमुख पदाधिकारी.
आता आता परवा आमचा तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला, मेळावा नाही बैठक झाली, नुसती बैठक कार्यकारिणीची.
संपूर्ण कार्यकारिणी नाही बोलवलेली आहे. कार्यकारिणी कार्यकारिणी.
हा हॉल भरला होता, फक्त पदाधिकारी. मग नंतर आमचा जेवणाचा कार्यक्रम झाला. काय आमचा आमचं आम्ही हे बघा, कोण गेला म्हणून संघटना काही थांबत नाही. आमचं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही जाताय ना, तुम्ही कार्यकर्त्यांना पेपरमधून सर्व संभ्रमित करू नका. तुम्ही सगळ्यांना घेऊन, कोण नाही, कोणी जात नाही, कोणा कोणाला जायची इच्छा नाही. जे जे आहे आम्ही पैशाची हाव नसणारी मंडळी आहे, त्या कारणाने आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत सगळे. आम्ही आमची संघटना वाढवतो.
बाळासाहेब गळ्यातील.